हाय मित्रांनो, तर मी तुम्हाला आज घेऊन आलो आहे श्री क्षेत्र पंचायतन नढाळ देवस्थान मंदिर. हे तर घेऊन आलेलो आहे. तुम्हाला देवस्थान मंदिर दावतो. खोपोलीपासून एक 17-18 किलोमीटर अंतरावर आहे नढाळ गाव. तिथं रेल्वेच्या ब्रिजच्या खालनं पुढं जायला लागेल, त्यावेळेस ते भेटेल. देवस्थान एवढं भारी आहे की मी पहिल्यांदाच आलो इथं. तुम्हाला दाखवायला पण मी पूर्ण तुम्हाला दाखवतो, पाहून घ्या. चला तर मग पाहूया कसं आहे मंदिर ते. हा रेल्वेचा ब्रिज आहे मित्रांनो, पाहून घ्या. ह्या ब्रिज खालून तुम्हाला यावं लागेल आणि ह्या दिशेला असं जावं लागेल. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. इथं मंदिरामार्फत शाळा पण आहे. साईडनी रेल्वेचे पटडी आहे. मेन प्रवेशद्वार हे पाहून घ्या, नाव देवस्थानचं. मंदिराच्या संस्थेची शाळा आहे. पाहून घ्या मित्रांनो. चला तर पुढं पाहूया मंदिरात जाऊन. भरगस अशी पार्किंग आहे भरपूर मित्रांनो, भरपूर गाड्या लागू शकतात एवढी मोठी पार्किंग आहे. हे पूर्ण हे आमची बस, आमच्या गाड्या वगैरे सगळ्या ह्या साईडला पार्किंग झालेल्या आहेत. तिकडे कार वगैरे ची पार्किंग वेगळी, टू व्हीलरची वेगळी. या साईडला भक्तांसाठी बसण्याचं ठिकाण केलेलं आहे, विश्रामगृह. या साईडला अशी पार्किंग आहे. येथून तुम्हाला यायचं आहे. हे समोरचं मंदिर दिसतंय. येथे बघून घ्या मित्रांनो, इथं मोटरसायकलची पार्किंग आहे. मित्रांनो, या साईडला चप्पल स्टँड आहे. ही चप्पल तुम्हाला इथे सोडावं लागेल, बूट चप्पल वगैरे येथे बघून घ्या, येथे सोडावं लागेल.
मंदिराचे काही नियम वगैरे आहेत ते वाचून घ्या मित्रांनो. या पाटीवरी या बोर्डावर लिहिलेले आहेत, हे वाचून घ्या. काय लिहिलेलं आहे बघा. मंदिर प्रवेशासंबंधित सूचना. खाली काय लिहिलेलं आहे, मंदिर प्रवेश संबंधित नियम, या नियमाचे पालन करा. तर मित्रांनो, ही जी तुम्हाला पायऱ्या बघायला मिळतात ना, ह्या पायऱ्याचं बी एक वैशिष्ट्य असं आहे, ही जी पांढऱ्या जे दिसते मधल्या पट्ट्याचे, पांढऱ्या पट्ट्याचे, त्याच्यावरती पाय भाजत नाहीत, पोळत नाही पायाला. तुम्ही काय करता, हे साईडला जे काळे पट्ट्या दिसतात त्याच्यावरनं चालतात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे भाऊ, हे ताई बघा कसे चालतात, ह्याच्यावरनं पाय भाजतात. पण पांढऱ्या पट्ट्यावरनं चालल्यानंतर आहे ना, अजिबात पाय भाजत नाहीत. कितीही ऊन असू द्या, पांढऱ्या पट्ट्यावर त्याच्या पायऱ्याचं वैशिष्ट्यच ते आहे, अजिबात पाय भाजत नाहीत.
हे पाहून घ्या मित्रांनो, वरती मंदिर आहे. पाय खूप भाजत आहेत मित्रांनो, ऊन भरपूर आहे. हे पाहून घ्या मित्रांनो, हे हॉल आहे मंदिराचा, हे मंदिराचा परिसर हे पाहून घ्या मित्रांनो. पार्किंग वगैरे सगळी व्यवस्थित कशी आहे.
पहिले मित्रांनो प्रदक्षिणा घालू आपण देवाला. बघून घ्या, पाय खूप भाजतात मित्रांनो प्रदक्षिणा घालायला, खूप ऊन आहे.
हे बघून घ्या मित्रांनो, साईबाबा मंदिर पण आहे.
हो मामा, ते तिघं गेले ना पुढे व्हाईट शर्टवाला, त्याला परमिशन दिली नाहीये.
चला पाठी पाठी झाला.
जीन्सवर काढतायत लोक, ते साड्यांवर काढून देत नाही. एक व्हिडिओ काढून द्या ना उतरताना, उतरतानाच पाहिजे.
हे पहा मित्रांनो, ह्या साईडला मयुरेश्वर गणेश मंदिर ह्या साईडला आहे. बघू आपण त्या साईडचं दर्शन घेऊ, पाहून घ्या. हे बघा काका इथले कर्मचारी आहेत. हे गणेश मंदिर आहे मित्रांनो. हे मित्रांनो बघा, संकट मोचन हनुमान मंदिर पाहून घ्या. पाहून घ्या मित्रांनो, हनुमान मंदिर. या साईडला नढाळेश्वर महादेव मंदिर.
नढवळेश्वर महादेव मंदिर पाहून घ्या मित्रांनो. ह्याच्या आवारात हे सर्व पाहून घ्या मित्रांनो, कसं एकदम भारी जबरदस्त आहे. चला महादेव मंदिरात जाऊ आपण, महादेवाच्या पाया पडूच. हे पाहून घ्या, इथं नंदी महाराज आहेत. हे पाहून घ्या मित्रांनो. हे पाहून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीचं आहे. आणि ह्या साईडला भवानी माता मंदिर, ते पण मंदिर पाहून घेऊ तर. हे पहा मित्रांनो, हे पहा मित्रांनो, भवानी माता मंदिर मित्रांनो. या या या, कसं काय. हे पहा मित्रांनो, इकडं निसर्गमय डोंगर वगैरे झाडी सर्व बघायला या या तुम्ही आवर्जून. आणि आपला व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चालेल मित्रांनो, तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बघा व्हिडिओ आणि या एक वेळेस भेट देऊन जा, बघा कसं वाटतंय तुम्हाला मंदिर.